जय सियाराम मित्रांनो, गुरूंच्या इच्छेत चालणारा कधीही हरत नाही. एका छोट्याशा गावात माधव नावाचा तरुण राहत होता. साधा, शांत, पण अत्यंत श्रद्धाळू. त्याचे आई-वडील लहानपणीच गेले होते. तो लहानपणापासूनच गुरूंच्या आश्रमात वाढला. गुरु त्याच्यावर अपरंपार प्रेम करत. माधवही गुरूंच्या प्रत्येक शब्दाला जीवन मानायचा. गुरु म्हणाले की आज नदीकिनारी जा, तर तो न विचारता जायचा. गुरु म्हणाले की आज उपवास कर, तर तो निःशब्दपणे करायचा. त्याचे आयुष्य म्हणजे गुरूंची सेवा आणि नामस्मरण. एक दिवस सकाळी गुरूंच्या आश्रमात वातावरण वेगळे होते. गुरु शांत बसले होते. ध्यानात मग्न. माधव पायाशी बसला होता. अचानक गुरूंचे डोळे उघडले. त्यांनी माधवकडे पाहिले आणि म्हणाले, "माधव, आता तू येथून निघ. या गावातून तुझं कार्य संपले. पुढच्या खेड्यात जा आणि तेथे लोकांसाठी काम कर. तेथे तुझी परीक्षा आहे." माधव चकित झाला. गुरूंना सोडून जाणे म्हणजे जणू आत्मा शरीर सोडल्यासारखे वाटत होते. पण गुरूंचा शब्द म्हणजे आज्ञा. त्याने नम्रपणे चरणाला हात लावला आणि म्हणाला, "गुरुजी, मला तुमचे बोलणे समजले नाही, पण तुमची इच्छा म्हणजे माझे जीवन. मी जाईन." गुरु फक्त हसले. ते हसणे म्हणजे कृपेचे वचन होते. माधवने पायात जुनी चप्पल, खांद्यावर एक झोळी घेतली आणि प्रवास सुरू केला. रस्ते चिखलाने भरलेले. पावसाळा सुरू झालेला. भूक, तहान, थकवा, पण मनात एकच वाक्य घुमत होते, गुरूंच्या इच्छेत चालणारा कधी हरत नाही. काही दिवसांनी तो एका नवीन गावात पोचला. ते गाव अतिशय गरीब. लोकांमध्ये वाद, भांडण आणि दुःख. गावाच्या मध्यभागी एक जुने मंदिर होते. मोडकळीस आलेले, छप्पर कोसळलेले. आणि माधवने पाहिले आणि म्हणाला, कदाचित गुरूंनी मला येथेच पाठवले असेल. त्याने मंदिर स्वच्छ करायला सुरुवात केली. झाडलं, दगड उचलले, छप्पर दुरुस्त केले. लोक पाहत होते आणि हसत होते, "अरे बावळटा, या भग्न मंदिरात काय मिळणार तुला? तू काम करतोस नि कुणी धन्यवादही देत नाही." पण माधवाच्या चेहऱ्यावर एकच शांत हास्य होते. तो मनात म्हणायचा, मी लोकांसाठी नाही, माझ्या गुरूंसाठी करतोय. काही दिवस गेले. माधव रोज मंदिरात झाडू मारायचा, तुळशीला पाणी घालायचा आणि दिवा लावायचा. हळूहळू गावातील काही मुलांना उत्सुकता वाटू लागली. ते येऊन त्याच्याशी बोलू लागले. तो त्यांना कथा सांगायचा, भक्ती शिकवायचा. गावात शांतता पसरू लागली. पण एके रात्री मोठे वादळ आले. ती झोपडीसारखी मंदिराची रचना पुन्हा कोसळली. सगळं उद्ध्वस्त झाले. माधव बसला, हात जोडून आणि रडू लागला, "गुरुजी, मी चूक केली का?
मी इतके दिवस मेहनत केली, पण सर्व कोसळले. तुमची इच्छा काय आहे, मला समजत नाही." तो रडत असतानाच मनात एक सौम्य आवाज आला. तो आवाज गुरूंचा होता. "माधवा, बांधकाम कोसळले ते काहीच नाही. कोसळले ते तुझे अहंकाराचे बांधकाम. मी तुला मंदिर बांधायला नाही, विश्वास बांधायला पाठवले होते. गुरूंच्या इच्छेत चालणारा कधी हरत नाही, कारण त्याचा पराभवसुद्धा विजयाचा रूप असतो." माधवाच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. त्याने पुन्हा मंदिर बांधायला सुरुवात केली. यावेळी त्याचे मन अधिक दृढ होते. काही महिन्यांनी त्या मंदिराचं रूप बदलले. गावातील लोक जे आधी हसत होते, ते आता रोज प्रार्थनेसाठी येऊ लागले. माधवच्या भक्तीने गावात परिवर्तन घडले. त्या दिवशी अचानक शहरातील एक मोठे व्यापारी मंदिरात आला. तो मंदिराचं सौंदर्य पाहून थक्क झाला. त्याने विचारले, "हे कोणी केले?" लोक म्हणाली, "तो माधव. पण त्याला काही नको. तो म्हणतो, गुरूंची इच्छा होती." व्यापाऱ्याने त्याला बोलावले आणि म्हटलं, "मुला, तुझं हृदय सोन्यासारखं आहे. हे माझ्या संस्थेत काम कर. तू जेवढा मंदिरासाठी झटलास, तेवढा मी माझ्या आयुष्यात कधीच केले नाही." माधवने हसून उत्तर दिले, "मी काही केलेले नाही साहेब. मी फक्त चाललो गुरूंच्या इच्छेत." काही काळानंतर माधव पुन्हा आपल्या आश्रमात परतला. गुरु बाहेर बसलेले होते आणि चेहऱ्यावर तोच शांत तेज. माधवने नतमस्तक होत हात जोडले. "गुरुजी, मला आज समजले. जेव्हा आपण हरल्यासारखे वाटते, तेव्हा तुम्ही आपल्याला जिंकवत असतात." गुरूंच्या डोळ्यात समाधान होते. ते म्हणाले, "माधवा, तू आता पूर्ण झाला आहेस. कारण जो गुरूंच्या इच्छेत चालतो, तो कधी हरत नाही. त्यांचा पराभवसुद्धा त्याला आत्मविजयी देतो." माधवच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्याने गुरूंच्या पायावर डोके ठेवले. त्या क्षणी त्याला जाणवले, गुरूंची इच्छा म्हणजेच परमेश्वराची योजना. गुरूंच्या इच्छेत चालणारा हरतो तेव्हा तो स्वतःला हरवतो आणि जिंकतो तेव्हा तो स्वतःला ओळखतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. जय सियाराम.